नमस्कार, आज आपण आलो आहोत एका सुंदर आणि ऐतिहासिक ठिकाणी सुवर्णदुर्ग किल्ला पाहायला. हा किल्ला महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील हरिहरेश्वरजवळ हर्णे गावाच्या किनाऱ्यावर आहे. सर्वप्रथम आपण पोहोचलो हर्णे बंदरावर. इथून बोटीतून थेट सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे निघालो आहोत. बोटीत बसून समुद्रात जाण्याचा अनुभव खरंच भन्नाट असतो. निळाशार समुद्र, थंड वारा आणि दूरवर दिसणारा किल्ला, अगदी मनाला स्पर्शणारा क्षण असतो हा. बोटीतून अंदाजे दहा ते बारा मिनिटांमध्ये आपण सुवर्णदुर्ग किल्ल्यावर पोहोचतो. सुवर्णदुर्ग म्हणजे सोन्यासारखा किल्ला. हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आणि नंतर आंग्रे घराण्याच्या ताब्यात गेला. किल्ल्याभोवती मजबूत तटबंदी आहे. समुद्रात वसलेला असल्यामुळे हा किल्ला एकदम दुर्गम वाटतो. इथे फिरताना आपल्याला प्राचीन वास्तुशैली, खडकात खोदलेली पायवाट आणि समुद्राचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. या किल्ल्यावर पाण्याची टाकी, तोफा आणि काही अवशेष अजूनही पाहायला मिळतात. किल्ल्यावरून दिसणारा समुद्राचा परिसर मन मोहून टाकणारा असतो. इथं उभं राहून क्षणभर डोळे मिटले तर भूतकाळात गेल्यासारखं वाटतं. तर मंडळी, हा होता आपला सुवर्णदुर्ग किल्ल्याचा एक छोटासा प्रवास.
किल्ल्यावर सध्या फारशी इमारती शिल्लक नाहीत, पण पूर्वी येथे गोदामं व तोफखानाही असायचा. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर मुंबई पुण्याहून दापोलीपर्यंत रस्ता आहे. तिथून हर्णे बंदर गाठून बोटीद्वारे किल्ल्यावर जाता येते. तर येथील बोट भाडे अंदाजे ऐंशी ते शंभर रुपये प्रति व्यक्ती, सीझनानुसार वेगवेगळं असू शकतं. सागराच्या कुशीत वसलेला हा इतिहासाचा एक अमूल्य ठेवा आहे. पावलं पुढं टाकताना इथे इतिहासाची चाहूल लागत राहते. इथं उभं राहून आपल्याला शिवकालीन जलदुर्गांची ताकद जाणवते. सागर, वारा आणि इतिहास या तिघांची भेट म्हणजेच सुवर्णदुर्ग. तर सुवर्णदुर्गाच्या भेटीनंतर आम्ही आलो आहोत अजून एक खास ठिकाणी, Anjarle लाईट हाऊस. हा लाईट हाऊस डोंगरावर वसलेला आहे आणि इथून तीनशे साठ डिग्री समुद्राचं अप्रतिम दृश्य दिसतं. पाठीमागे हिरवागार डोंगर, पुढं खोल समुद्र आणि मध्ये हा लाईट हाऊस. खरंच सिनेमॅटिक वाटतं. इथं फारशी गर्दी नसते, त्यामुळे शांततेत निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असेल तर हे ठिकाण मस्ट आहे. आता आपण आलो आहोत अंजर्लेच्या सुप्रसिद्ध कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. डोंगरावर वसलेलं हे गणपती मंदिर खूप शांत आणि प्रसन्न आहे. मंदिरापासून दिसणारा समुद्र एकदम मन मोहून टाकतो. आणि इथे आहे एक खास गोष्ट, गणपतीची पावलं. होय, इथल्या एका खडकावर गणपतीची पदचिन्ह दिसतात असं मानलं जातं. जणू काही गणरायाचा आशीर्वाद आपण इथे प्रत्यक्ष पाहतो आहोत.